रामकृष्ण हरी. आज आम्ही पांडुरंगाच्या मंदिरात आलोय, विठ्ठलाच्या मंदिरात आलोय, रुक्मिणी मातेच्या. आम्हाला पंढरपूरला जरी नाही जाता आलं तरी इथे माझ्या जिथे कथेचं नियोजन आहे तिथेच मला रुक्मिणी मातेचं आणि माझ्या श्री रुक्मिणी वल्लभाचं मला दर्शन झालेलं आहे. आणि माझा सौभाग्य की इथे माझी इथे याच ठिकाणी माझी कथा पण इथे आहे, कथेचं नियोजन इथे आहे. फार सुंदर कथेचं नियोजन आहे आणि माझ्या सोबतीला माझा विठ्ठल आहे. विठ्ठल रामकृष्ण हरी. आणि आमच्या रुक्मिणी माता आई साहेब खूप भाग्याने मला यांचं सानिध्य लाभलंय. रामकृष्ण हरी. तसेच इथे जसं रुक्मिणी मा सॉरी पांडुरंगाचं मंदिर आहे, इथे हनुमंतरायाचं मंदिर आहे, तसं भोलेनाथाचं सुद्धा अधिष्ठान आहे. आणि इथे पूर्ण देवांचं वास्तव्य आहे. त्या ठिकाणी मला कथा करण्याचं परम भाग्य लागलेलं आहे. मला परम भाग्य प्राप्त झालं. मी खरंच स्वतःलाच भाग्यवान समजते आणि स्वतःचाच मला गर्व आहे की मला आज इथे साक्षात हनुमंतरायाचं वास्तव्य, प भोलेनाथाचं वास्तव्य, श्री पांडुरंगाचं वास्तव्य, इथे पूर्ण देव अधिष्ठान देवांचे इथे आहे. आणि तिथे मला भाग्य मिळाले श्रीमद भागवत कथा करण्याचं. मी परम भाग्य समजते. नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तुल्यवेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. इथे श्री पांडुरंग तर आहेच, रुक्मिणी माता पण आहे. इथे पांडुरंगाचं मंदिर आहे, इथे पवनसुत हनुमंतरायांचं मंदिर आहे आणि इथे भोलेनाथाचं सुद्धा अधिष्ठान आहे. आणि इथे मला श्रीमद भागवत कथा करण्याचं परम सौभाग्य मिळालेलं आहे. मी स्वतःला भाग्यवान समजते. जय जय रामकृष्ण हरी. श्रीराम जय राम, श्रीराम जय राम, श्रीराम जय राम. इथे राटी गाव, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ, इथे श्रीमद भागवत कथा आहे. आणि तुम्हाला मी सांगितलेलं आहे व्हिडिओमधून की इथे हनुमंतरायाचं अधिष्ठान आहे, पांडुरंगाचं अधिष्ठान आहे आणि भोलेनाथाचं पण अधिष्ठान आहे. सुंदर असं खूप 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 सुंदर नियोजन इथे आहे आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. माझ्या कथा ज्या होतात त्या पूर्ण निसर्गरम्य ठिकाणातच होतात. आणि मला कथेला साथ संगत करणाऱ्या हरिभक्त पारायण काय काय तुमचं लीलाताई, हरिभक्त पारायण लीलाताई शेलू बाजारून आलेल्या आहे. या ताई इथे.
सुंदर गायन करतात बरं का आमच्या ताई, हरिभक्त पारायण लीलाताई. आणि आमच्या सिंतवादक दादा
निशाणी.
सुरेश भाऊ निशाणे, या ना इकडे या की. सुरेश भाऊ निशाणे, तुम्ही म्हणत आहे तुमच्या कलाकाराची तुम्हाला माहिती नाही का नाव, पण आम्ही दादा दादा म्हणतो, नाव घेत नाही. हे आहेत सिंतवादक सुरेश भाऊ निशाणे. एक लेकरं आवाज बंद कर. आणि आमच्या तबल्यावर साथ संगतीला आहेत आमचे विशाल हरिभक्त पारायण विशाल महाराज पुसद. ये इकडे इशू, इकडे ये इकडे माझ्याकडे. हे हरिभक्त पारायण विशाल महाराज, हा, हरिभक्त पारायण विशाल महाराज हे आहेत तबल्याच्या साथ संगतीला. आणि सुंदर असं गायन करणारे, गायन गंधर्व म्हटलं तरी चालतंय, आमचे प्रशांत दादा उमाळे मंगरुळपीर, हे सुंदर गायन करतात बरं का. त्यांचं गायन तुम्ही ऐकलंच असेल, हरिभक्त पारायण. आणि सगळ्या कथेला रंगरूप देणारे म्हणजे आमचे झाकीवाले दादा. आणि या इकडे रवी मा हरिभक्त पारायण रवी महाराज चतुर, हात समोर घ्या. सुंदर झाकी बनवतात. आणि स्वतः आमचे प्याड वादक दादा शूटिंग घेऊ लागले. आता तुम्हाला कसं दाखवायचं,
हे धर जा.
मागं फिरून पहा.
नाही नाही बघा.
या दादा. आणि हे आहेत आमचे, या इकडे, हे आहेत आमचे प्याड वादक गोपाल दादा गायकवाड मंगरुळपीर. सुंदर हा आमचा पूर्ण श्रीमद भागवत कथेला सातसंगत करणार संच आहे आमचा हा. आणि तुम्हाला जर कथेचं नियोजन करायचं असेल बोलवा आम्हाला, <laughs> आम्ही सगळे कलाकार तुमच्या गावामध्ये येऊ आणि सुंदर तुमच्या गावाला पण कथेचा आनंद देऊ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
हं.
पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा.
या इकडे आपलं हा मदत आहे आपल्या
आनंद या जीवनाचा
कथेची आजची इकडून आल्या कुठून आल्या?
सुगंधा परी दरवळावा.
झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
शूटिंग होय काय? व्हिडिओ कॉल कर.